नमस्कार मित्रांनो, ही आहेत साताऱ्यातील दहा पर्यटन स्थळे. पहिलं ठिकाण आपण पाहूया सातारा जिल्ह्यातील पोवई नाक्यावर शिवसृष्टी आणि पुढचं ठिकाण पाहायला जावा पावसाळ्यात बहरणारा ठोसेघर धबधबा. आणि इथूनच पुढे आपल्याला पाहायला मिळते चाळकेवाडी, जिथे पवनचक्क्या व दाट धुके आपण पाहणार आहोत. पुढचं ठिकाण ठोसेघर सज्जनगड रस्त्यावरील पुरातन वस्तूंचे संग्रहालय. इथे बऱ्याच पुरातन वस्तू व अँटिक गाड्या आपल्याला पाहायला मिळतात. इथूनच पुढे जावा श्री समर्थ रामदास स्वामींची समाधी असलेला सज्जनगड या ठिकाणी. पुढील ठिकाण म्हणजे साडेआठशेहून जास्त फुले असणारं कास पठार. तर इथेच असणारा कास तलाव हे आपण नक्कीच केलं पाहिजे. कास रोडवरतीच असणारा मनमोहक नजाऱ्यांचा एक धबधबा म्हणजे एकीव धबधबा. काशी विश्वेश्वराचं संगममाहुलीतील मंदिर हे आहे आपलं पुढचं ठिकाण. सगळं पाहून झाल्यावर जावा त्रिवेणी संगम पाहायला बामनोली येथे आणि बोटीतून जावा पुढचं ठिकाण करायला शेमडी मठावरती, जिथे महादेवाचं गुहेतील मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. शेवटचं अनोखी ठिकाण आपण पाहणार आहोत ते म्हणजे कास मेढा रोड.